नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, जसं की लक्ष्मी बांधण विषय शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गेनमाळ विषय शंका असो, करणी भूतबांधा कुठल्याही बांधी विषय शंका असो, अंगातल्या वारे विषय शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, देवाला प्रसाद किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती देणारं व सत्यावर माहिती देणार व सत्य सांगून जिंकणार, तुमची मन जिंकणारं म्हणजे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे, जेणेकरून तुम्ही सत्य माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सगळे काही देवादिकांविषयी माहिती प्राप्ती व्हावी आणि अशी गुपित माहिती सांगायचं, रिसर्च करून, अभ्यास करून, वारवडीदाऱ्या माणसांकडून बोल आलेल्या लोकांच्या अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती सांगत असतो व अभ्यास करूनच तुम्हाला माहिती सांगत असतो, जेणेकरून बाबा तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला देवी धर्माविषयी, त्यांच्या चेड्या गोटांविषयी, भक्तांविषयी, त्यांच्या गणांविषयी तुम्हाला संपूर्णपणे डिटेल्स आणि खरी माहिती सांगायचं आम्ही काम करत असतो. याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करू. नाथपंथांची नेहमी वापरण्यात येणाऱ्या वस्तू व त्यांची वेशभूषा, परंपरागत व गुढ सामग्री संपूर्ण माहिती ह्या विषयावर मी देणार आहे तुम्हाला. आजकाल मित्रांनो कसं झालं, नातांच्या नावाखाली काय काय लोक किंवा नातांच्या नावाखाली लोकांना फसवण्याचा बी प्रयत्न करतात, पण काही असे कट्टर देखील मित्रांनो नाथपंथी आहेत, त्यांना संपूर्ण नाथांविषयी माहिती आहे. संपूर्ण जर तुम्ही त्याला डिटेल जरी विचारलं काही लोकांना तर संपूर्णपणे मित्रांनो त्यांना नाथाविषयी माहिती आहे. त्यांना नऊ नाथांमध्ये एक नाथ कुठलाही प्रसन्न आहे, दत्त महाराजांची सेवा करतात, नऊ नाथांची मनापासून सेवा करतात. काही काही लोकांनी तर संसार मित्रांनो सगळं काही त्याग केले नाथांच्या नावाखाली, नाथांपुढं कुणाचं चालत नाही. मग ते आगोरी विद्या असो, बंगाली विद्या असो, कुठलीही विद्या असो, नाथांच्या भक्तांपुढं कुठलाही काही चालत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पण मित्रांनो काय काय लोक मी नाथपंथी आहेत, दोन तीन ग्रंथ वाचतात, स्वतःला नाथपंथ म्हणून घेतात आणि मित्रांनो त्याच्यानंतर बाजार करण्याचं काम करतात. पण काही लोकांना माहित नसतं, जे काही लोक दीक्षा घेण्यासाठी जात असतात, काही लोकांना नाथांची वेशभूषा माहित नसते, कशी असते, त्यांना कसं ओळखायचं. तर मित्रांनो थोडक्यात जेवढी मला माहिती प्राप्त झालेली आहे, जेवढी माहिती मला प्राप्त झाली मी तुम्हाला ते सांगणार आहे मित्रांनो. चिंतन नीती नियमाने तुम्ही ऐकून घ्या मित्रांनो. तुम्हाला नाथ पंथांची जी काही वेशभूषा आहे हे कशी आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. तुमची कुठेही फसवणूक होऊ नये, तुम्हाला जागृत व्हावं, तुम्ही जागृत व्हावं, तुम्हाला माहिती कळावं म्हणून आम्ही दिवस रात्र झुंजत असतो आणि अभ्यास करून तुम्हाला माहिती देण्याचं कार्य करत असतो.
मित्रांनो, कट्टर जो नाथ भक्त असतो त्याला सांगायची गरज नसते. जे काही मित्रांनो फक्त नवनाथ ग्रंथ वाचायचं, त्यांचे थोडेफार पुस्तकं वाचायचं आणि एखाद्याला दीक्षा द्यायचं, हे चुकीचं आहे मित्रांनो. त्याला समर्पित व्हावं लागतं देवाला, सगळं काय जाणून घ्यावं लागतं, सगळं काय मानून घ्यावं लागतं, सगळं काय काही गोष्टीचा त्याग करावा लागतो, तेव्हा गुरुचा खरा भक्त होतो आणि देवाचा पण खरा भक्त होत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, नाथ पंथांचे जे लोक असतात, जे भक्त आहेत नाथ पंथांची, तर मित्रांनो त्यांची वेशभूषा कशी आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. नीतिनियमानं हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला काय गोष्टी कळणार आहेत हे मात्र लक्षात ठेवा. आता काय लोक नाथांचे भक्त असतात, नवनाथांमध्ये गोरक्षनाथाची भक्ती करत असेल, कोण मच्छिंद्रनाथांची भक्ती करत असेल, कोण कनिफनाथांची भक्ती करत असेल, कोण दत्तात्रय महाराजांची भक्ती करत असेल, त्यांना सर्वप्रथम माझा निरंजन मित्रांनो. तर मित्रांनो सर्वप्रथम आहे गोरखगंधा. अर्थात अंधेरी हे एक प्रकारचे लोखंड व लाकडी पट्ट्याचे बनवलेले असते, त्याला छिद्र म्हणतात. या छिद्रातून नोकरीचा गोल दोरा वळून मंत्र म्हणत दुसरीकडून बाहेर काढतात. अशा प्रकारे सर्व छिद्रातून दोरा फिरवतात. ही क्रिया माहिती असणारी व्यक्तीच करू शकते. दोरा पटवायला मध्ये विशिष्ट पद्धतीने गुंडाळून हे चक्र तयार होते, ज्याला दंधारी म्हणतात किंवा गोरगंधा म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरा आहे मित्रांनो पवित्री. ही एक कटी बारीक आकाराची गोल कंडी असते व छिद्दिंती किंवा पंचधातूंची असते. या कंडीमध्ये छद्रवणी आणि नादी लावतात. तिसरा आहे मित्रांनो किकिरी. हे एक प्रकारचे वाघ आहे. नाथांची जुळवणी करताना हिला सुरुवात वाजवत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. चौथा आहे मित्रांनो मेखला. छातीपासून कमरेपर्यंत वळून बांधण्याची एक दोरी मेंढ्याच्या लोकरीपासून वळलेली असते. ही शक्यतो काळ्या रंगाची असते. ऊन वाऱ्यापासून व रक्षण करण्यासाठी, शरीर पोट सुटू नये यासाठी कामात येते. हिला नाथपंथ हाला मुंडगा सुद्धा म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. पाचवा आहे मित्रांनो जाणव. सर्व योगी जाणव धारण करतात. हा नाथपंथांचा महत्त्वाचा अलंकार आहे, पण काळ्या लोकरी दोऱ्यांनी विशिष्ट प्रकारचे बनवले असते. याला पवित्री सुद्धा म्हणतात. याच पवित्रीमध्ये शैली नादी ही हरणांच्या शिंगाची असते. तसेच शैली ही आपण हरणाच्या शिंगांची धातूची हस्तिदंतांची शिवमची चांदणाची दीड ते दोन इंच लांबीची असते. पोकळ नळी म्हणजेच शैली, हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. सहावा आहे मित्रांनो सुंगी, म्हणजे तीन ते चार इंच लांबीचा हरणाच्या शिंगाचा नाद करण्याचा तुकडा, ह्याला मित्रांनो सिंगी म्हणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. सातवा आहे मित्रांनो खप्पर. भिक्षा पात्र कोठोरी खापर हे पात्र कसा भोपळा सुकवलेला किंवा विशिष्ट नारळाची कवटी की तो नारळ जमिनीला स्पर्श केलेला नसतो. काशाच्या पात्राला कासा म्हणतात. याचाच पात्रता भर्तृहरी नाथांचा जन्म झाला, हे मात्र लक्षात ठेवा.
आठवा आहे मित्रांनो कंदा. हे आठ हात लांब गेरुवा रंगाचे सुती किंवा अंबडी शस्त्र असते. त्याचा वापर अंगावर धोत्रासारखे बांधण्यासाठी व उपरणं म्हणून करतात, हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवायचे. नववा आहे मित्रांनो रुद्राक्ष माळा. रुद्राक्ष माळा म्हणले की तुम्हाला संपूर्ण ह्याच्यामध्ये माहिती कळलीच असेल. रुद्राक्ष माळा मित्रांनो, रुद्राक्ष माळा, कमळखंड माळा ही जपसाठी व रुद्राक्ष अंगावर धारण करण्यासाठी वापरला जातं, हे मात्र लक्षात ठेवा. हे नाथ भोषा आहे मित्रांनो. हे नाथचे लोक जे भक्तिनाथांचे करतात, समर्पित देवाला आहेत, ज्यांना ह्या मायापासून जालपासून ते वंचित आहेत, त्यांना फक्त नाथ आणि फक्त देव आणि फक्त धर्म त्यांच्यासाठी हे राहत असतात. आणि नाथांची सेवा अर्पण केलेलं असतं, आपलं धैर्य भान सगळं काय, आत्मा आरोग्य सगळं धन संपत्ती त्यांना अर्पण केलं जातं. तेव्हा नाथांची खरी ओळख म्हणून पटली जाते आणि त्यांना खरं नाथ त्यांना मित्रांनो आशीर्वाद देत असतो. ते दिली घालण्यामध्ये हा वेशभूषा त्यांच्या अंगावर असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल कसं झालेलं, थोडंफार शिकायचं, थोडीफार दीक्षा घ्यायची, मग संपलं. भगवे कपडे घातले की तो कोण आणि मी कोण जाणार नाथपंथ घे, मग त्याकडनं पाच हजार घे, त्याच्याकडनं दहा हजार, असं बोलायचं. दोन गोष्टी पुस्तकातल्या सांगायचं आणि लुटायला तुम्ही रिकामी. पण काही असे आहेत मित्रांनो नाथांचे भक्त जे मित्रांनो पैशासाठी नाही तर मित्रांनो नाथांनी त्यांच्या गुरूंनी जे शिकवलेलं आहे, जे शिकवण आहे त्याच्या आधारित चालत असतात आणि लोकांचं कल्याण करत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मी देखील मित्रांनो दत्तांचं सेवकरी आहे. दत्त महाराजांचे मित्रांनो मी चरित्र देखील वाचलं आहे. गाणगापूरला माझं येणं जाणं असतं. सुरूरच्या धावजी पाटलाला मी समर्पित केलेला आहे. त्यांची सेवा मी इतकी करतो मित्रांनो, भरपूर प्रमाणाची काळूबाई आणि धावजी पाटलाची भरपूर सेवा करतो. पण मित्रांनो त्याच्यानंतर मी ज्याची सेवा करतो ते म्हणजे दत्तात्रय महाराज, दत्त महाराज, त्यांची जास्त प्रमाणे मी सेवा करतो. आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मी यांचीही देखील सेवा करतो. जास्त मी यांच्याविषयी व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो, कारण मित्रांनो बघा, जोपर्यंत ह्याचा मी लळा घेत नाही, अभ्यास करत नाही, जोपर्यंत मला त्याचा अनुभव येत नाही ना, तोपर्यंत यूट्यूबला माझा कुठलाही व्हिडिओ नाही. आता मला ज्याचा अनुभव आहे तसं मी तुम्हाला सांगत जातो. वेशभूषा असो, नाथांचे मंत्र असो, शाबरी मंत्र असो, असे काही गूढ रहस्य मी सांगतो तुम्हाला. जे ऑलरेडी यूट्यूबवर दिलेलं आहे ते मी सांगत नाही, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. आता दहावा आहे मित्रांनो दंडा. दंडा चंदनाचा, सांबाचा, पांढरीची काठीचा असतो. धारण दीड ते दोन हात लांबीचा अथवा कानाच्या पाळीला पोचवलेला एवढा असतो. मित्रांनो हेच व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. नाथांची वेशभूषा कशी असते हे गुढ सामग्री मी तुम्हाला सांगितलेलं, जी सामग्री लागते नाथांच्या जी काय भक्त असतील ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो अशीच मी जागृत तुम्हाला करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं ना पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्या देवादिकांविषयी, त्यांच्या गूढ रहस्यांविषयी असेल, त्यांच्या कवड्याविषयी सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारे अशी गुपित माहिती सांगण्याचं मी कार्य करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. जेणेकरून तुम्ही तुमच्यापाशी सर्वप्रथम माहिती आहे तुम्हाला कळाव्यात, कळवण्यासाठी आम्ही झुंजत असतो आणि आमचं गाव सोडून दुसऱ्या गावी आम्ही जात असतो. काही असे गुरुवर्य असतात ज्यांना काही नातांविषयी असेल, अंबाबाई विषय असेल, दावजी पाटला विषय असेल, काळूबाई विषय असेल, देवादिक्कांविषयी जास्त माहीत असते, असे गुरुवर्य असतात. गूढ रहस्य त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेत असतो. त्यांना आलेल्या अनुभवावरून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून बाबा तुम्हाला माहिती ती कळावी आणि तुम्ही इतरांना सांगावी. माझे यूट्यूबवर व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तुम्हाला कुठल्याही देवादिकांविषयी शंका असेल, समस्या असेल तर कमेंट करा. त्याच्यावर लवकरात लवकर अभ्यास करून, रिसर्च करून व्हिडिओ बनवण्याचं कार्य देखील एक असं चॅनल आहे ते करण्याचं काम करत असतं. आणि तुमच्या मनातली जी प्रश्न आहेत त्याच्यावर उत्तर देण्याचं कार्य म्हणजे एक मेव असं चॅनल आहे शोध अस्तित्वाचं, ते देण्याचं कार्य करत असतं. दोन ते तीन दिवसात त्याच्यावर लगेच व्हिडिओ बनवला जातो, तो म्हणजे शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला नाथपंथांची वेशभूषा मित्रांनो कळली असेल, जेवढी मला माहिती प्राप्त झाली तेवढी मी तुम्हाला सांगितली. ह्याच्यामध्ये काय चुकलं वगैरे असेल तर मी तुमचा क्षमा प्राप्त आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जी सेवा करत असेल कोण नाथ भक्तीची आता नवीन सुरुवात करत असेल तर ओम नमो आदेश, गुरु को आदेश, गुरुदत्ता को आदेश लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदा नंदीचा उदे उदे बोल भवानी माते की जे लिहायला विसरू नका. मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूरच्या दावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. नवनाथांच्या नावानं चांग भलं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. ओम नमो आदेश, अलख निरंजन आदेश, आदेश लिहायला मात्र विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, इतरांना शेअर बी करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी गुपित माहिती तुम्हाला कुणीही देत नाही, असं देण्याचं कार्य करत असतो. आणि जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल, जर तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती दलिंद्रिय लक्ष्मी बांधन चेडा सोडणे प्रकार असो, कुठलीही भूत बांधा करणे बांधा, कुठलीही प्रकार असेल, गेनमाळाविषयी शंका, गुरूंविषयी शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला कौल लावून बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण दिलेला आहे. काय आटी दिलेला त्या आटी वाचूनच माझ्या बापू मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा.